वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी तुरीच्या अनेक जाती विकसित केलेल्या आहेत आणि त्या महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये त्या अनेक भागामध्ये प्रचलित झालेल्या आहेत, प्रसिद्ध झालेल्या आहेत. आणि या वाणापैकीच एक वाण म्हणजे बी डी एन सातशे अकरा. वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की हा कोरडवाहूसाठी वाण आहे आणि मध्यम प्रतीची जमीन जरी असली तरी त्यासाठी तिचं तिची शिफारस करण्यात आलेली आहे. आणि याच बी डी एन सातशे अकराची एक यशोगाथा मी आज तुम्हाला सांगणार आहे. माझ्या शेजारी मोदानी बंधू बस बसलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुका आहे आणि या पैठण तालुक्यातील दावरवाडी येथील हे शेतकरी आहेत. चार भाऊ आहेत. चार भावामध्ये दीडशे एकर जमीन आहे आणि यांची यावर्षी नव्वद एकर बी डी एन सातशे अकरा ही तूर होती आणि त्यांना तब्बल चारशे तीस क्विंटल तुरीचं उत्पादन झालेलं आहे, म्हणजे जवळपास पाच क्विंटल एकरी झालेलं आहे. की तुम्ही नव्वद एकरमध्ये चारशे तीस क्विंटल तुरीचं उत्पादन घेतलं, परंतु या वाणाची जी उत्पादकता आहे ना सात आठ क्विंटलपर्यंतची आहे एकरी, मग कमी आलं असं वाटत नाही का तुम्हाला?
हो. हां. होय. कमी आलं हे मला मान्य आहे, परंतु यंदा जो पाऊस झाला सुरुवातीला उशिरा झाला आणि जो झाला त्याच्यामध्ये खंडवृष्टी होती, तर जे काही पाऊस होण्या पाहिजे तितका झाला नाही.
हां,
जवळपास साडेचारशे मिली पाऊस पूर्ण वर्षभरात झालेला आहे.
फक्त
हां, तर तो जर पाऊस थोडा वेळेवर जर थोडा जास्त झाला असता तर मला अजून दीड ते दोन क्विंटल उत्पादन एकरी वाढलं असतं.
वाढ पाऊस तर एकदा उशिरा आला आणि जो आला त्यामध्ये मोठे पावसाचे गॅप होते, त्यामुळं काय घडलं काय त्याचं?
हो. त्याच्यामुळं जी म्हणावी तशी वाढ झाली नाही. सुरुवातीलाच पावसाने ताण दिल्यामुळे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झाली नाही, तर शेवटी जे झाड हाईटला जायला पाहिजे होतं त्या हाईटला झाडं गेले नाही, त्याच्यामुळे उत्पन्नावर परिणाम झाला.
हां, बरं, हां हां. ही जी तुरीचं वाण आहे ते कोणतं होतं?
हां, हे बी डी एन सातशे अकरा मी कोरडवाहू म्हणून हे बियाणं घेतलं होतं.
हां, कोरडवाहू शेतीला ते चालतं वाण यामुळे घेतलं होतं तुम्हाला.
हो हो. मला एकरी दोन किलो बियाणे लागले होते.
एवढं कमी कसं काय?
मी ही जी पेरणीची पद्धत आहे जोडवळ केली होती साडेतीन फुटाची व दोन जोडवळीमधील अंतर सात फूट ठेवलं होतं.
हं. हां हां. मग ही पेरणी कशाने केली होती?
मी पूर्ण ट्रॅक्टरनं टोकन केलं होतं.
मग ही ट्रॅक्टरने टोकन करण्यासाठी तुमच्याकडे मशीन तशी डेव्हलप केली का?
माझ्याकडं माझ्याकडं टोकन यंत्र आहे, पुण्याहून मी ते टोकन यंत्र आणलं आहे आणि त्याला प्रत्येक अशी खाच्याची सेटिंग आहे.
हां हां हां
जसे छप्पन इंच त्याला एक पूर्ण सायकल कव्हर होते, तर त्याच्यात समजा सहा सहा इंचवर मी बियाणं सोडलं होतं, ते
हां. म्हणजे दोन झाडामधलं अंतर तुम्ही सहा इंच ठेवलं सहा इंच ठेवलं होतं.
सहा इंच ठेवलं होतं.
बरं, मग आता हे बियाणं पेरत असताना काही खतं टाकली होती का?
मी बियाणाला ट्रीटमेंट केली होती, सीड ट्रीटमेंट केली होती. आधी थायमिथॉक्झन पेरण्यापूर्वी आधी थायमिथॉक्झन लावलं, त्याला वाळवलं, नंतर त्याला ट्रायकोडर्मा लावलं, परत वाळवलं आणि नंतर रायझोबियम लावून वाळवलं.
म्हणजे पेरायच्या अगोदर? हां. हं. हं. हं.
सगळं बियाणं व्यवस्थित वाळल्यानंतर ट्रॅक्टरनं पेरणी केली.
ट्रॅक्टरने पेरणी केली. मग नुसतं बियाणंच पेरलं का काय खत पण पेरलं त्याच्यामध्ये?
त्याच्यासोबत मी एकरी एक बॅग डी ए पी, अर्धी बॅग पोटॅश आणि दहा किलो बेन बेन्सल पेरलं होतं गंधक.
हां, बेसल म्हणजे गंधक. गंधक.
हां, आणि तणनाशक तुरीमध्ये मारतो, त्यासाठी जे काही रिकमेंडेड आहे ते तणनाशक मारतो.
बरं. बरं.
त्यानंतर मी याला स्प्रे माध्यमातून डी ए पी पण दिलं होतं, जे नवीन आलेलं आहे ते
बरं. बरं. D A P, nano nano D A P का?
nano D A P. हां, आणि माझे तीन स्प्रे झाले.
बरं बरं.
आणि जसं मेडिकलमध्ये जेनरिक हा प्रकार आहे तसं मी इमामेक्टिन बेन्झोएट जे एम आर पीवर पाच हजार रुपये किलोनं मिळते ते मी बाराशे रुपये किलोनं आणलं, पूर्ण ड्रमच आणला त्याचा.
हां. हां. हां.
आणि ते मी माझ्या शेड्यूलप्रमाणे थोडं प्रमाण रेग्युलरपेक्षा एक दहा पर्सेंट जास्त ठेवून स्प्रे घेतला.
बरं.
त्याच्यामुळे माझा अटॅकचं प्रमाण जवळपास नव्हतं. मी पंधरा पंधरा दिवसाला शेंग आल्यानंतर स्प्रे करायचो, फुल फ्लॉवरिंगमध्ये, नंतर वाद्यामध्ये.
बरं बरं. बरं.
माझ्या स्प्रेमध्ये फंगीसाईड घेतो नेहमी.
हां.
आणि मी जे जिथून काही मटेरियल येतं मला एकदम रिझनेबलमध्ये रेट रेटमध्ये मिळतं.
हां.
त्याच्यामुळे मी प्रत्येक स्प्रे घेतला की त्याचे फंगीसाईड आणि फर्टिलायझर, मायक्रोन्युट्रिएंट असं सगळं मिक्स घेऊनच आम्ही एक ला लातूरजवळ किल्लारी आहे तिथून एक बूम आणला मी नव्वद हजार रुपये स्प्रेयर, आणि तो ट्रॅक् ह्या ट्रॅक्टरला अटॅच होतो.
हां. स्प्रेयर. हां.
त्याच्यामध्ये पाचशे लिटर पाण्याची कॅपॅसिटी आहे.
हं.
जसं तणनाशकचं एक शेड्यूल दिलेलं आहे की एका लिटरला दीडशे लिटर पाणी आणि तणनाशक पडायला पाहिजे, तर तसे त्याचे नोझल आहे आमच्याकडं, त्या नोझल लावून आधी तणनाशक मारलं गेलं.
हं. हं. हां. हां. हां.
आणि ज्यावेळेस हे म वापरायचं त्यावेळेस मग आम्ही त्या बूमनंच सगळं स्प्रे करू. त्याच्यामध्ये मला लेबर कॉस्ट एकदम निग्लिजिबल, म्हणजे ड्रायव्हर, त्याला दोन हेल्पर आणि साधारणतः रोज दहा लिटर डिझेल इतकाच खर्च येतो.
हां. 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 किती दिवसात फवारणी झाली ती?
दोन दिवसामध्ये माझी फवारणी होती.
आता बरेचसे शेतकरी याच्यामध्ये शेरडे खोडतात, तर तुम्ही काय केलं होतं का?
हे मी ह्याच्यात काही भागामध्ये माझ्या तीन खुडण्या झाल्या, काही क्षेत्रामध्ये जवळपास तीस एकरमध्ये माझ्या दोन खुडण्या, सॉरी तीस एकरमध्ये तीन खुडण्या झाल्या व बाकीच्या क्षेत्रामध्ये दोन झाल्या होत्या.
हां. बर.
तर मला ह्याच्यात असा अनुभव आला की जिथे तीन खुडण्या झाल्या व जिथे दोन झाल्या त्यामध्ये जिथे तीन खुडणी झाली तिथे दहा टक्के उत्पन्न जास्त मिळालं मला.
बर. या खुडण्या कधी कधी प प
मी पहिली खुडणी माझी लेट झाली, पस्तीसव्या दिवशी केली मी, दुसरी पासष्टव्या दिवशी आणि तिसरी पंच्याऐंशीव्या दिवशी केली.
हां. हां. म्हणजे खुडणी केल्यामुळे उत्पादन वाढतं असा तुमचा अनुभव आहे?
हो हो, अनुभव आहे माझा.
हां. हा जो वाण आहे तो बागायती वाणापेक्षा कमी दिवसामध्ये तयार होतो, तर तुमचा किती दिवसात काढणी सुरू झाली?
हां, हो, माझी बरोबर एकशे पन्नासव्या दिवशी काढणी सुरू झाली त्याची.
बरं, एकशे पन्नास दिवशी.
दहा दहा जुलैला मी पेरणी केली व दहा डिसेंबरला माझी काढणीची सुरुवात झाली.
हां. बरं, मग ही काढणी हार्वेस्टर केली का?
नाही, मी ही सर्व काढणी लेबरकडून केली.
बरं, मग लेबर तर खूप लागले असेल मग त्याला?
लेबर लागतात, पण माझ्याकडे जनावर असल्यामुळे बऱ्याच लोकांनी मला भुसावर काढून दिलं, म्हणजे त्यांनी सगळं काढून दिलं माल, मशीनपर्यंत थ्रेशरपर्यंत पोहोच केला आणि त्याच्या बदल्यात त्यांनी माझ्याकडून फक्त भूस घेतले.
हां.
हां,
बरं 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 बरं. किती किती पैसे झाले असतील त्याचे?
याचे माझ्याकडं फक्त एक शेताला मला तीस एकरला साठ हजार रुपये लागले, तिथे मला अठ्ठावन्न हजार रुपये परत वसूल झाले काढणीसाठी.
कशासाठी?
काढणी व काढणीला मला जवळपास काढणी दोन हजार रुपये एकरनं काढणी झाली माझी आणि जवळपास तितके पूर्ण पैसे माझे रिकवर झाले.
नाही, काडीला किती खर्च आला आणि तुमचा भूस? बर.
फक्त मला जे थ्रेशरवर जे लेबर लागलं तितक्याच लोकांचं पेमेंट करावं लागलं.
हां, म्हणजे काढणीला जेवढे पैसे लागले तेवढे भुसामधून निघाले.
भुसामधून वसूल झाले पैसे.
तर आता ही जी तुमची तूर आलेली ती काय केलं तिचं?
हो, ही मी पूर्ण कोल्ड स्टोरेजला लावलेली आहे जालन्याला.
कोल्ड स्टोरेजला.
हो,
कोल्ड स्टोरेजमध्ये कशामुळं?
कोल्ड स्टोरेजमध्ये म्हणजे क्वालिटी खराब होत नाही आणि आपल्याला जसं एक महिना दोन महिने जास्त जरी ठेवायचं असेल, म्हणजे जुलै ऑगस्टपर्यंत ठेवायची असेल तर तिची क्वालिटी खराब होत नाही, वेटमध्ये नुकसान होत नाही, उलट वजन वाढतं त्याच्यामध्ये.
बर.
एक क्विंटल मागे जवळपास दोन क्विं दोन किलोपर्यंत वजन वाढतं.
काका, भाऊ तुमची शेती करतात, तुमची पण ती कसतायत, एवढी तूर झाली, खरं सांगतात का ते?
हो, आम्ही वारकरी लोक, पैठण आणि आपेगाव या देशातले दोन पीठ जिथं ज्ञानेश्वराचा जन्म झाला आणि वसुधैव कुटुंबकम आणि हे विश्वची माझे घर, हे जेथून ज्या महंत संतांनी दिलं ते गाव आमच्या गावापासून आठ किलोमीटर, एरियल डिस्टन्स म्हटलं तर सात किलोमीटर.
बरं, वारकरी. हां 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 वा बर
आणि नाथ महाराजांचं, शांती ब्रह्मनाथ महाराजांचं गाव आमच्यापासून चौदा पंधरा किलोमीटर.
वा.
तेव्हा आमच्या घरामध्ये वारकरी परंपरा आहे. खोटं बोलायचं म्हटलं म्हणजे खूप आप आपण ताण होतो, रात्री झोप येत नाही.
<laughs> हां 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 बरोबर, त्रास होतो. शेतकरी बंधूंनो, आपण आता मोदानी बंधू यांनी बी डी एन सातशे अकरा या तुरीचे वाण घेऊन किती उत्पादन काढलं याची माहिती घेतली. परंतु शेतकऱ्यांना सांगायला आणि त्यांना दाखवायला मला आनंद होतो की वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी अनेक तुरीच्या जाती अशा विकसित केलेल्या आहेत की त्यामुळं शेतकऱ्याच्या जीवनामध्ये भरभराट आलेली आहे आणि ती भरभराट आणणारे शास्त्रज्ञ माझ्या बाजूला बसलेले आहेत, त्यांनी या जाती विकसित केलेल्या आहेत. ही जी कोरडवाहूची जात आहे पाटील साहेब, बी डी एन सातशे अकरा, आता मोदानी साहेबांचं ऐकलं तुम्ही की त्यांनी नव्वद एकरमध्ये चारशे तीस क्विंटल दुष्काळ असताना सुद्धा तुरीचं उत्पादन घेतलेलं आहे. काय वैशिष्ट्य या तुरीचं?
पण सातशे अकरा हेच ऑब्जेक्ट ठेवून काढलेली होती की आपण जर पूर्वी जर बघितलं तर सातशे छत्तीस किंवा आठशे त्रेपन्न हे जे एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी दिवसामध्ये तयार होणारे वाण होते. आणि मराठवाड्याचा जर विचार केला तर जवळपास ऐंशी टक्के क्षेत्र हे कोरडवाहू क्षेत्रामध्ये आहे. आणि जमिनीचा जर विचार केला आपण तर समजा बीड असेल किंवा उस्मानाबादचा काही भाग असेल त्याच्यात हलकी तर मध्यम जमीन बी खूप होती. आणि आपण जर पावसाचा जरी विचार केला तरी आपल्याला जो सप्टेंबरचा पाऊस आहे तो हा बिनभरोशाचा झालेला आहे आणि आपल्याला जूनमध्ये पाऊस पडत नाहीये. परिणाम आता आताही आपण बघितलं की मोदानी सरांची पेरणी ती जवळपास जुलैमध्ये दहा जुलैच्या आसपास पेरणी झालेली आहे. म्हणजे जीचं पेरणी त्यांची जूनमध्ये झाली असती तर याच्यामध्ये अजून आपल्याला दोन ते तीन क्विंटलचा याच्यामध्ये आपल्याला निश्चितच उत्पन्नामध्ये भर पडलेली पडली असती.
पडलं.
आणि हा सगळा विचार करून आपण मग डोळ्यापुढे ऑब्जेक्ट ठेवून आपण सातशे अकराची निर्मिती केली दोन हजार बारा तेरा साली. आणि सांगण्यास अत्यंत आनंद होईल की बारा तेरामध्ये जो दुष्काळ होता तर याच्यामध्ये सुद्धा सातशे अकराने जवळपास एकरी दहा ते बारा क्विंटल उत्पादन दिलेलं आहे. त्यावेळेस पण शेतकऱ्यांना जवळपास तेरा हजार भाव मिळालेला होता. आणि जरी आपल्याला पाच ते सहा क्विंटल मिळालेलं असेल एकरी तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला यावर्षी सुद्धा आपल्याला दहा ते अकरा हजार भाव राहण्याची शक्यता आहे आणि निश्चितच आपल्याला आर्थिक याच्यापासून नफा मिळेल. आणि आपण वाण तयार करत असताना आपल्याकडे असलेल्या पाण्याची उपलब्धता, म्हणजे शेतकऱ्यांकडे असलेली पाण्याची उपलब्धता आणि जमिनीचा प्रकार याच्यानुसार आपण वाण तयार करत असतो. सातशे अकराचा जर विचार केला तर मध्यम जरी जमीन असेल आणि जर नॉर्मल जर रेनफॉल असेल तरी आपल्याला एकरी जवळपास सहा ते सात क्विंटल उत्पादन देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. परंतु जर आपल्याकडे समजा भारी जमीन असेल आणि एखादं किंवा दुसरं जर पाणी आपण देऊ शकत असू तर सर आपण त्याच्यासाठी आपण गोदावरी हे वाण दोन वर्षापूर्वी प्रसारित केलेले आहे. आणि गोदावरी ही वाणाची उत्पादन क्षमता म्हणजे आपणही बघितलं, आपणही त्या ठिकाणी जाऊन आलो की जवळपास एकरी पंधरा ते सोळा क्विंटल उत्पादन या वर्षी मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी काढलेलं आहे. जर मागच्या वर्षी जरी आपण बघितलं तर वातावरण सुद्धा एवढं फेवरेबल तुरीच्या दृष्टीने नव्हतं. एक तर पावसाळ्यामध्ये पाऊसमान कमी होता आणि ऑफ सीझन रेन्स हे सुद्धा आपल्याला मागच्या वर्षी अनुभवायला मिळाले की ज्यावेळेस गोदावरी शेंगा अवस्थेत किंवा फुलं ते शेंगा अवस्थेत होते त्यावेळेस आपल्याकडे जवळपास नव्वद ते शंभर एम एम पाऊस झाला आहे. तरी पण अशा वातावरणामध्ये सुद्धा तग धरून तिने आपल्याला चौदा ते पंधरा क्विंटल उत्पादन दिलेलं.
आता बी डी एन सातशे अकरा आहे, हे जर इतर तुमचे जे बागायती वाण आहेत त्यापेक्षा कमी दिवसामध्ये तयार होते, किती दिवसात तयार होते?
एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न दिवसामध्ये तयार होते सर. आणि बाकीचे हां बाकीचे जे वाहन आहेत गोदावरी बघितलं तर एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसामध्ये तयार होते.
आणि दुसऱ्या जे व्हरायटी आहेत त्या हां
आणि सातशे सोळा असेल तर ती आपली एकशे पंच्याहत्तर दिवसापर्यंत जाते. मग सातशे छत्तीस आठशे त्रेपन्न सुद्धा वाहन एकशे पंच्याहत्तर दिवसापर्यंत जातात.
जातात. आता आपल्याकडे पाऊस बेभरवशाचा झालेला आहे आणि रिटर्निंग मान्सून म्हणजे पाऊस परत कधी जाईल हे सांगता येत नाही.
हे सांगता येत नाही.
तो जर लवकर गेला तर त्यावेळेस बऱ्याच त्या तुरी ह्या फुलोऱ्यामध्ये असतात, मग त्या फुलगळ होते, उत्पादन कमी होतं. तसं सातशे अकरामध्ये होतं का?
सातशे अकराचं आपण कसं आहे की टार्गेट ठेवून आपण काढलं की जवळपास नव्वद ते एकशे दहा दिवसामध्ये गुंडी अवस्थेत होते. आणि तुरीचं जर बघितलं आपण तर सर्वात संवेदनशील अवस्था जी असेल पाण्याची तर ही कळी अवस्था आहे. म्हणून आपण काय केलेलं होतं की ज्यावेळेस सप्टेंबरचा पाऊस म्हणजे फर्स्ट वीक किंवा ऑगस्टचा लास्ट पाऊस किंवा सप्टेंबरचा विड्रॉलचा पाऊस हा पडल्यानंतर ॲटलिस्ट तुरी आपली गुंडी अवस्थेत असली पाहिजे.
हम्म, हम्म,
म्हणजे त्या पावसावरती ती कळी अवस्था, फुल अवस्था आणि शेंगा भरण्याचं प्रमाण म्हणजे शेंगा भरण्याची अवस्था त्याची निघून गेली पाहिजे.
हम्म, हम्म, हां,
बाकीच्या तुरीला काय होतंय की त्यावेळेस गुंडी अवस्थाही नसते, कळी अवस्थाही नसते. तर ती ही साधारणतः आपल्याला सप्टेंबरच्या सेकंड फोर्टनाईट किंवा ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकमध्ये येते, त्याच्यामुळे त्याला ताण बसतो. तर सातशे अकराला आपल्याला हा ताण बसत नाही.
वा. म्हणजे असं म्हटलं तर चालेल का की बदलत्या हवामानाला जुळवून घेणारा वाण आहे हा?
हो, त्यामुळे सर जवळपास पन्नास ते साठ टक्के क्षेत्र ह्या वाणाने आपल्या मराठवाड्यामध्ये काबीज केलेलं आहे.
तुरीचे जे शेतकऱ्यामध्ये प्रसिद्ध असलेले जे वाण आहेत ते म्हणजे एक बी डी एन सातशे अकरा आणि दुसरा गोदावरी. पण बऱ्याचदा काय शेतकऱ्यांना हे प्युअर सीड मिळत नाही, बियाणं मिळत नाही. तर हे बियाणं आम्हाला कुठं कुठं मिळेल?
अठरा मे हा विद्यापीठाचा वर्धापन दिन असतो, अठरा मे, बरोबर आहे.
हां
त्या दिवशी परभणी येथे खरीप शेतकरी मेळावा होतो आणि तेव्हापासून बियाणे विक्री करण्याची आजवरची पद्धत आहे. हा,
हां मग आता तुमचं विद्यापीठाचं हे एन आर पी एक केंद्र आहे, इथं एक बियाणं मिळतं.
हो.
असेच आणखी कुठं कुठं मिळतं ते सांगा.
आता त्याच्यामध्ये याच्यामध्ये नांदेडला एक भेटतं, म्हणजे कापूस संशोधन केंद्र, हा, तेलबिया संशोधन केंद्र लातूर, बरोबर आहे, आणि प्रॉपर परभणी.
नांदेडला कापूस तिथं एक भेटतं, लातूर. हां हां
आणि त्याच्यानंतर बीडसाठी खामगाव इथं कृषी विज्ञान केंद्र आहे, त्याही ठिकाणी बियाणं उपलब्ध होण्याची व्यवस्था केली.
तिथे हां हे जे तुरीचे वाण आहेत हे सरळ वाण आहेत, हायब्रिड नाहीत हे. त्यामुळं एकदा तुम्ही विद्यापीठाकडून घेतल्यानंतर तेच बियाणं इतर शेतकऱ्याला जर तुम्ही विकलं तर त्याचे चांगले पैसे होऊ शकतात. धन्यवाद. शेतकरी बंधूंनो, आपण मोदानी बंधूची हे जी तुरीचं उत्पादन आहे ती त्यांना जी नव्वद एकरमधून चारशे तीस क्विंटल काप तूर जा आता झालेली आहे, याचा याची माहिती आपण पहिल्या भागामध्ये घेतलेली आहे. आणि या शेतकऱ्याचं वैशिष्ट्य असं आहे की यांनी तूर जी आहे ती कोल्ड स्टोरेजमध्ये साठवलेली आहे. त्यांनी कोल्ड स्टोरेजमध्ये तूर साठवण्याचं कारण काय हे आपण दुसऱ्या भागामध्ये पाहणार आहोत.